नमस्कार, मी गणेश आचफल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक जण असतात की ज्यांनी वेगवेगळी स्वप्न बघितलेली असतात आणि काही माणसं ध्येयवेडी असतात आणि असाच एक ध्येयवेडा तरुण मित्र आज माझ्यासोबत आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, त्याचं नाव आहे Vishal Kumbhar. आनंदाची गोष्ट ही की दोन हजार एकोणीस साली कुंबील शिवाय त्याच्या शॉर्ट फिल्मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे, त्याच्याबद्दलसुद्धा अभिनंदन करूया. आणि आता एका वेगळ्या नव्या प्रोजेक्ट्समधून malhar नावाच्या हिंदी आणि मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक म्हणून तो आपल्यासमोर येतो आहे. नमस्कार विशाल, सर्वप्रथम अभिनंदन आणि तुला शुभेच्छाही देतो आधीच.
नमस्कार. धन्यवाद.
आणि आम्हाला जाणून घ्यायचं आहे की malhar नेमकं काय आहे आणि त्याची प्रोसेस ती सगळीच सांग.
malhar, अंदाज आलाच असेल की malhar हा मेघ malhar, आपण जसं पावसाचा राग असतो आणि पाऊस येणं ही सगळे म्हणजे निसर्ग ही वाट बघत असतो आणि माणूस ही वाट बघत असतो, कारण की सगळ्यात आवडता ऋतू बऱ्यापैकी लोकांचा आवडतो, कारण की पावसामध्ये माणूस प्रफुल्लित होत असतो की त्याच्या भावना बाहेर ये येत असतात. तर आपल्या सिनेमा हा पावसाच्या सराउंड आहे की प्रत्येकाच्या आयुष्य आयुष्यामध्ये पाऊस पडत असतो किंवा निसर्गामध्येही जरी पाऊस पडत जरी असला तरी माणूस वेगवेगळ्या विचारांमध्ये असतो, तर भावनांचा विचार असतो. त्यामध्ये कधी कोण तो निगेटिव्ह असतो, कधी पॉझिटिव्ह असतो. काही दुःख अशी असतात की ती त्याच्या आतमध्येच बोचत असतात आणि तो त्या पावसामध्ये म्हणजे अश्रू कधी कधी आपले बाहेर काढणे हे त्याच्यासाठी कमीपणा वाटत असतो किंवा तो घाबरत असतो. पण पावसामध्ये ही एकच सिच्युएशन असतो की तो मनापासून रडू शकतो, कारण की ते दिसत नसतं. तर ही भावना ह्या सिनेमाचा मेन गाभा आहे की प्रत्येकाचा पाऊस हा वेगवेगळा आहे, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने तो एन्जॉय करत असतो.
आम्हाला असं कळलं की या चित्रपटात तीन वेगळ्या कथा आहेत आणि त्या एकत्र मिळतात, तर ते नेमकं काय आहे?
ही गोष्ट कच्छमधल्या एका गावामधली आहे, जी भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे, त्याच्यापासून एक चाळीस किलोमीटरचं ते कच्छमधलं ते गाव आहे. त्या गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये ही घडलेली गोष्ट आहे, जिथे विज्ञान आणि टेक्नॉलॉजी ही कमी पोचलेली आहे. त्याच्यामुळे संवेदना आणि मानसिकता अजूनही ती साधी सिंपल माणूस म्हणूनची आहे. मग ती पॉझिटिव्ह वेमध्ये पण आहे, निगेटिव्ह वेमध्ये पण, जुन्या विचारधारेमध्ये पण आहे की बाईला बाईसारखंच म्हणजे पायातल्या पायतानाप्रमाणेच वापरलं जातं, अजून ती मानसिकता आहे. आणि साधेपणा जो मुलांमध्ये आहे की ज्याच्यामध्ये अजून अहंकार चिटकलेला नाही आहे किंवा कुठलंही एखाद्याचं वाईट व्हावं ही भावना चिकटलेली नाही, ही साधेपणा अजून त्या गावामध्ये आहे. तर त्या साध्या लोकांची एकमेकाला कनेक्टेड असलेली ही गोष्ट ह्या सिनेमामध्ये आहे.
तू आत्ता म्हणालास की स्त्रियांना वेगळ्या प्रकारची वागणूक दिली जाते, हे अजूनही आहे का तसं?
अजून म्हणजे आपण अजूनही अशाच गैरसमजामध्ये आहोत की मुंबई, पुणे, बँगलोर, दिल्ली म्हणजे आपला भारत आहे, तर भारत तो नाही आहे. भारत हा गावामध्ये आहे. जसं गांधीजीमध्ये गांधीजी म्हणाले आहेत की खेड्यांकडे चला किंवा काय, तर अजूनही आपला भारत हा खेड्यांमध्ये आहे. मी तुम्हाला गोष्ट सांगेन की दुर्दैव म्हणेन मी की हा भारताचा आहे की ज्या गावामध्ये आम्ही शूट केलं होतं, होडको म्हणून कच्छमधलं गाव आहे, तिकडच्या लहान मुलांना माहीत नाही भारत काय आहे, इंडिया काय आहे. इंडिया आणि भारतमधला फरक नाही, त्यांना त्यांचं गाव होडको म्हणजे देश आहे. आणि दुर्दैव म्हणजे मला खूप वाईट वाटलं की तिथे एखाद्या मुलाला जर आपण त्याचं नाव विचारलं तर त्याची कास्ट आधी सांगितली जाते आणि नाव सांगितलं जातं.
म्हणजे जातव्यवस्था अजूनही अस्तित्वात आहे.
जात व्यवस्था, बाईला खालच्या दर्जामध्ये दाखवणं, हिंदू मुस्लिम हे बरंच अजून आहे. म्हणजे आपण आपण ह्या शहरांमध्ये राहतोय त्याच्यामुळे आपला संबंध येत नाही किंवा आपलं शिक्षण ज्या माध्यमात होतं, आपले मित्रपरिवार, आपल्याला ह्या जाती. आणि म्हणायला गेलं तर आपला महाराष्ट्र, मला अभिमान वाटतो की आपला महाराष्ट्र पुरोगामी आहे, तेवढ्या पद्धतीचं नाही आहे. पण मी गुजरातमध्ये कच्छमध्ये गेल्यानंतर मला वाईट वाटलं की अजून पन्नास वर्ष अजून आपण मागे आहोत. हे दुर्दैव आहे. बाईला अजून खूप खालच्या दर्जाचं वागवलं जातं आणि त्याच गोष्टी अजून ह्या ह्या सिनेमामध्ये आहे की म्हणजे जरी कुठली गोष्ट चुकीची घडली तर ती पहिली त्याला जबाबदार बाई आहे. तर हे अजून हे धु म्हणजे हे धुण्यासाठी किंवा हे घालवण्यासाठी माणसांमध्ये, लहान मुलांमध्ये, शिक्षणांमधून, विचारांमधून जोपर्यंत बदल होणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी नाही जाणार. कारण की जात अजूनही आपल्या अस्तित्वाला चिकटलेली आहे. हे खेड्यांमध्ये मला अजून दिसून आलेलं आहे.
आणि मग हे चित्र बदलण्यासाठी हा चित्रपट कशा दृष्टीने प्रयत्न करतोय?
हा चित्रपट निरागसतेमधून आणि नात्यांमधून जे बॉन्ड आहे की नातं जर टिकवायचं असेल तर आपल्याला गरजेचं काय आहे, ह्या जाती किंवा पैसा पाणी गरजेचं आहे की साधेपणा, एकमेकाचं प्रेम महत्त्वाचं आहे, हे दाखवेल. आणि ह्या दोन लहान मुलांची गोष्ट दाखवताना मी तेच दाखवले, ते वेगवेगळ्या जातीचे जरी असले तरी त्यांचं पहिली जात जी जवळची आहे ती मैत्री आहे. मैत्री हा त्यांना दोघांना एकत्र ठेवणारा धागा आहे, ना जात ना धर्म. तुम्हाला ह्या गोष्टी ह्या सिनेमामध्ये जाणवतील की काय यार ह्या मुलांनी म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे प्रश्न खरंच पडतील का? देव हा कोण ठरवतो, धर्म कोण ठरवतो, हे त्यांच्यासाठी कधीच इम्पॉर्टंट नसतो. माझा मित्र माझ्यासाठी काय करतो ही माझी जात आहे.
हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेत चित्रपट निर्माण करण्याचं काही खास कारण?
पहिलं प्रेम तर की मराठी असल्यामुळे मराठी सिनेमाचं आहे आणि दुसरी गोष्ट आहे की माझा स्वार्थ आहे. मराठीमध्ये थोडंसं लिमिटेशन्स कमी होतं. जर हा विषय जर मी हिंदी करतो तर एकशे पंचेचाळीस करोड लोकांचा होतो आहे. मग मी एकशे पंचेचाळीस करोड लोकांबरोबर मी माझ्या बारा करोड जी महाराष्ट्राची मे बी लोकसंख्या असू आहे त्यांच्यासाठी हा सिनेमा आहे. तर तेच आहे की सिनेमा प्रत्येक घराघरामध्ये पोचावा, प्रत्येक जातीमध्ये पोचावा, प्रत्येक माणसाच्या चुकीच्या विचारांमध्ये पोचावा, तिथे थोडासा बदल करता येऊ शकतो का, ही माझी एक छोटीशी अपेक्षा आहे.
आता आगामी प्रोजेक्ट्स काय ते पण आमच्या प्रेक्षकांसाठी.
आगामी प्रोजेक्ट्स असं आहे की मी एक वेबसिरीज केलेली आहे, ती मात्र मराठीमध्ये. तीही अशी आहे की रँडम वेबसिरीजसारखी नाही, तिच्यामध्ये मी थोडासा वेगळा विचार केलेला आहे की सायफाय आहे, हॉरर आहे आणि तो खूपच वेगळा विषय आहे. तो नक्कीच ह्या सिनेमासारखं हा सिनेमा जरी साधा असला तरी ती वेबसिरीज साधी नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे चॅलेंजेस आहे. तर ती माझी एक वेबसिरीज आहे जिचं आता काम चालू आहे, सध्या पोस्टचं काम चालू आहे.
आणि आता आपण सगळ्यांनी लक्ष के केंद्रित केलेलं आहे ते म्हणजे मल्हार चित्रपटाबद्दल. आपण प्रेक्षकांना सांगूया की सात जूनला मल्हार बरसणार आहे, तेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिसादाचा मल्हार तुमच्या चित्रपटावर बरसो ही सदिच्छा. आणि हो, आमच्या Swami Krupa Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अभिप्रायसुद्धा द्या. विशाल, तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.